सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन होते. कृपया सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
उपस्थित सर्व मान्यवर आणि माननीय डॉक्टर राधाकिशन पवार सर, उपसंचालक आरोग्य सेवा पुणे, तसेच माननीय doctor Yuvraj Karpe sir, civil surgeon जिल्हा रुग्णालय सातारा आणि माननीय डॉक्टर राहुल जाधव सर, सहसंचालक
नामदार शंभूराज देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत सर्व रोग निदान, दंत आरोग्य शिबिर आणि एकात्मिक आरोग्य अभियान उत्साहात साजरा झाला. ढेबेवाडी तालुका पाटण येथे सर्व रोग निदान, दंत आरोग्य शिबिर आणि एकात्मिक आरोग्य अभियान ग्रामीण रुग्णालय येथे मोठ्या उत्साहात पार पडले. या शिबिरात मोफत आरोग्य तपासणीला तरुण तरुणी, महिला, पुरुष व ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांचा मोफत सल्ला आणि मधुमेह तपासणी, पौष्टिक आहार माहिती, दंत तपासणी, स्त्रीरोग तपासणी, नेत्ररोग तपासणी व मोफत चष्मे वाटप, मानसिक रोग तपासणी, एक्सरे, औषधी वितरण, ECG तपासणी, उच्च रक्तदाब तपासणी, क्षयरोग तपासणी, बालरोग तपासणी, त्वचारोग तपासणी, शल्यचिकित्सक तपासणी, तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांचे दुष्परिणाम या सर्व तपासण्या मोफत करण्यात आल्या आहेत. यावेळी डॉक्टर राधाकिसन पवार, उपसंचालक आरोग्य सेवा पुणे, डॉक्टर युवराज करपे, सिव्हिल सर्जन जिल्हा रुग्णालय सातारा, डॉक्टर राहुल जाधव सहसंचालक उपस्थित होते.
आज शुक्रवार दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी ग्रामीण रुग्णालय ढेबेवाडी या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिर, दंत आरोग्य शिबिर आणि एकात्मिक आरोग्य एकत्रपणे राबवले गेले. या शिबिरामध्ये एकूण रुग्ण हे दुर्गम भागातून येऊन या ठिकाणी एकूण रुग्ण 1310 झालेले आहेत. त्यातील ज्या लोकांना सर्जरी करणे किंवा पुढे त्यांना फॉलोअप देणे गरजेचं आहे, अशा सर्व रुग्णांना आम्ही फॉलोअप हा पुढील 15 दिवस ठेवणार आहे. त्यातील मॅक्झिमम कशा लोकांच्या ऑपरेशन असतील किंवा त्यांना फॉलोअप कुठल्याही आजाराचा द्यायचा असेल तो आम्ही या ठिकाणी त्याचा फॉलोअप घेऊन त्यांना सेवा पूर्ण करायचा प्रयत्न करणार. आज या ठिकाणी या शिबिरामध्ये माननीय डॉक्टर राधाकृष्ण पवार, उपसंचालक आरोग्य सेवा पुणे, तसेच आमचे सिव्हिल सर्जन डॉक्टर युवराज करपे, तसेच सहसंचालक मूलभूत सेवा महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था डॉक्टर राहुल जाधव आणि या ठिकाणी आमचे THO doctor Navnath Kamble, तसेच आमचे रुग्ण कल्याण समिती सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी या शिबिराचे मार्गदर्शन चांगले केले, त्यामुळे आपण हे शिबिर यशस्वी करण्यासाठी या ठिकाणी असणाऱ्या आमच्या 4 PSC, PSC Talmavale, PSC Kalgaon, PSC Sangur, PSC Salve या चारही ठिकाणतील सर्व आशांनी खूप परिश्रम घेतले. तसेच मेडिकल ऑफिसर व CHO यांनीही या ठिकाणी खूप परिश्रम घेऊन रुग्ण या ठिकाणी पाठवण्यास मदत केली, त्याच्या तपासण्यासाठी काय मदत केली, या सर्वांचे सहकार्य चांगले लाभले.